सगळ्यांनी सगळ्यांनी शिवांशच्या बर्थडेला येते. 4 ऑक्टोबरला रात्री 6-7 वाजता बड्डे आहे शिवचा, इथेच नेकनूरमध्ये बाजार तळामध्ये. तर सर्वांनी नक्की यायचं आहे. तर इकडं होती शिवांशच्या बड्डेची तयारी सुरू, शॉपिंग वगैरे आमची झालेली आहे. तर आज मला होता बिना, म्हणजे मी 9 दिवस पण बिना चपलीचा उपवास धरला आहे. तर एवढे मी दुपारी चालले होते बाहेर, माझं थोडं शॉपिंग राहिली होती, बाकी होती, पार्लरला वगैरे जायचं होतं त्याच्यासाठी. तर माझे एवढे पाय पळत होते, तर मी मेन रोड सोडला आणि बाजारातून रस्ता आहे तिथून गेले. नंतर पार्लरवरून मी घरी गेले. घरी इकडं पूजा वगैरे सगळी झाली होती. मी थोडीशी रांगोळी काढली. त्याच्यानंतर सासूबाई इकडं बाहेर बसल्या होत्या, त्या थोड्या रागात होत्या, चिडलेल्या होत्या. मला जायचं होतं माझी ब्लाऊज, जी मला साडी घालायची आहे त्याच्यावरचं स्टिच करायला टाकलं होतं, तर ते घेऊन यायचं होतं. मग आम्ही, माझी जाऊबाई आणि मी तिकडं गेलो ब्लाऊज घ्यायला. तर नंतर त्याच्यानंतर घरी आलो, सासूबाईचे खूप सारे बोलणे खाल्ले. तिथून मी रूमवरती आले. नंतर इकडं माझा शाबूची तयारी सुरू होती, कारण उपवास होता, 9 दिवसाचा उपवास धरायचा आहे. पण आज म्हणजे फर्स्ट आणि शेवटचा एक धरणार आहे आणि चव्हाण साहेब पण फर्स्ट अँड शेवटचा धरणार आहेत. त्याच्यानंतर शाबू वगैरे खाऊन आम्ही चाललो होतो आरतीला, तर त्याच्यासाठी आवरलं होतं. आणि शिव आणि मी आम्ही दोघंच चाललो होतो. चव्हाण साहेब पहिलेच गेलेले होते. तर इकडं आम्ही दोघं पायऱ्यावरून उतरत होतो. ते बघा, हा मी न्यू घेतलेला ड्रेस आहे. तर म्हणजे असंच घेतला होता. मध्येच माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे आले होते, तर त्याचा घेतलेला होता. तर खूप छान आहे, खूप छान वाटत होता. तर इकडं आमचं सुरू होतं चलत चलतच जायला. शिव काय मला त्याच्या हाताला धरू देत नाही आणि गाड्या आल्या की नुसता त्या गाड्यांकडं पळतो, एवढं बेजार करतो. डिस्टन्स हे 2च मिनटात आहे, पण 2 मिनटामध्ये आमचे 10-10 भांडणं होतात, कारण तो हातालाच धरत नाही. हाताला धरलं की चावतो माझ्या हाताला आणि पुढं पळायला घालतो. म्हणून त्याला चलत घेऊन यायचं म्हणलं की खूप डेंजर वाटतं मला. त्याच्यानंतर आम्ही गेलो तर आरती जस्ट सुरूच झाली होती. आम्ही तिथं त्या लाईनला पोहोचायला आणि आरती सुरू व्हायला एकच झालं, तसं आम्ही टायमिंगलाच गेलो होतो, पण आधी नाही गेलो. नंतर मग खूप वेळ बसलो आम्ही. नंतर गल्लीतल्या बायांना इन्व्हाइट करायला गेलो बड्डेसाठी उद्या, कारण उद्या जाणं होणार नाही, कारण दुपारपर्यंत घरचं काम वगैरे राहील. त्याच्यानंतर मी पार्लरला जाईल मेकअप वगैरे करायला. तर म्हणून आजच इन्व्हाइट केलं सगळ्यांना. सगळ्यांना परत बाकीचे उरलेले होते त्यांना फोन केले. जे कोणी विसरलं असेल चुकून हुकून त्यांनी प्लीज सॉरी. आणि खरंच म्हणजे खरंच तुम्ही म्हणजे आठवण काढू काढू मी सगळ्यांना मेसेजेस केलेतच, पण कोणी राहिलं असेल तर त्यांनी नक्की या बड्डेला. तर तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद द्या. व्हिडिओ पूर्ण व्हिडिओ येईलच नक्की आपल्या या चॅनलवरती. जे खूप लांबचे ज्यांना येणं येणं पॉसिबल नाही त्यांच्यासाठी सगळ्यांनी व्हिडिओ थ्रू शिवांशला आशीर्वाद द्या. त्याचं तिसरं वर्ष, आता त्याला तिसरं वर्ष लागतं आहे, तर 2 वर्ष त्याला कंप्लीट होत आहेत, तर खूप भारी वाटतंय. तर चला, नंतर मी इथून आम्ही गेलो, नंतर वापस आणखी घरी गेलो. टट्टा.